इकडे ये माझ्याकडे, माझ्याकडे. नमस्कार, साथी न्यूज mh 11 या यूट्यूब चॅनलमध्ये मी शकील सय्यद आपणा सर्वांचे मनपूर्वक सहर्ष स्वागत करतो. मतदानाची रणधुमाळी चालू आहे. अनेक उमेदवारांनी आपले उमेदवारी अर्ज भरलेले आहेत. अनेक उमेदवारांचं जे आपलं भवितव्य आहे आता टांगणीला लागलेलं आहे. अनेक अनेक उमेदवार गाव खेडेगावामध्ये फिरून त्याचा प्रचार दौरा पूर्ण झालेला आहे. आज आपण पाहूयात की शासकीय यंत्रणा त्यांचं काम कशा प्रकारे आणि कशा प्रकारे तयार झालेलं आहे. आपण भेटूयात माननीय श्री तहसीलदार साहेब आहेत, अभिजित भोसले सर, अभिजित जाधव सर आहेत. तर जाधव सर, कशी प्रक्रिया चालू आहे आणि काय तयारी आहे आपली?
255 फलटण <clears throat> अनुसूचित जाती विधानसभा मतदारसंघामध्ये एकूण 355 मतदान केंद्र आहेत. आज सकाळी <clears throat> 9 ते 12च्या दरम्यान आपली त्यांचं प्रशिक्षण तिसरं पूर्ण झालेलं आहे आणि सर्व 355 पथकं जी आहेत ती बस आणि 4 ठिकाणी जीपच्या माध्यमातून जे आहे ते आपापल्या मतदान केंद्रावर रवाना झालेले आहेत. फलटण कोळकी जी जवळची केंद्र आहेत किंवा राजाळे वगैरे त्या सॉरी विडणी हे केंद्र पोचलेली देखील आहेत. तर एका तासाभरात आपली बहुतांश सर्वच केंद्र पोचतील आणि त्या ठिकाणी आपण मतदान अधिकारी कर्मचाऱ्यांची नेमणूक केलेली आहे. प्रत्येक केंद्रावर एक मतदान अधिकारी आहे, त्यांच्या जोडीला 3 मतदान कर्मचारी आहेत, त्यासोबतच एक शिपाई आणि एक पोलीस विभागामार्फत एक पोलीस दिलेला आहे. त्याशिवाय ज्या शाळामध्ये किंवा ज्या गावामध्ये एकाहून अधिक मतदान केंद्र आहेत त्या ठिकाणी पोलीस विभागामार्फत अतिरिक्त बंदोबस्त दिलेला आहे. तसेच 56 ठिकाणी ज्या ठिकाणी जास्त मतदारसंख्या आहे त्या ठिकाणी आपण आणखीन एक अतिरिक्त मतदान कर्मचारी देखील दिलेला आहे. ह्या मतदान अधिकारी कर्मचारी जे आहेत ते बाहेरच्या तालुक्यातून आपल्याकडे आज निवडणूक कर्तव्यार्थ आले आहेत. उदाहरणार्थ कराड असतील, पाटण असतील, सातारा आहेत, खटाव, मान या ठिकाणाहून आपल्याकडे ते आलेले आहेत. <clears throat> तर त्यांच्यासाठी आपण स्थानिक बचत गटामार्फत जे आहे त्याच्यामध्ये नगरपालिका, CO आणि पंचायत समिती BDO यांच्या सहकार्याने जे आहे स्थानिक बचत गटामार्फत आपण त्यांच्या जेवणाची आजची आणि उद्याची सोय केलेली आहे, जेवणाची, नाश्त्याची. त्यासोबतच त्यांना पांघरून किंवा सतरंज्या असतील, ह्या बेसिक गोष्टी असतात, तर त्या देखील पुरवण्याची आपण स्थानिक स्तरावर व्यवस्था केली आहे. आपण त्यांना एक welcome kit दिलेला आहे. आरोग्यासाठी बेसिक काही गोळ्या असतात थंडी तापच्या, त्या देखील आपण त्यांना सोबत दिलेल्या आहेत. उद्या केंद्रावर देखील आपले स्वयंसेवक असणार आहेत, त्यामध्ये आशा कार्यकर्ते आहेत, पाळणाघरासाठी अंगणवाडी सेविका असतील, आपले NCC किंवा NSS स्वयंसेवक आणि व्हीलचेअर असणारे जे की दिव्यांग व्यक्तींना वगैरे त्या केंद्रावर मदत करणार आहेत. तर आपली एकंदरीतच जे आहे त्यासोबतच तयारी पूर्ण झाली आहे. त्यासोबत मी सांगू इच्छितो की आपल्याला ज्या किमान आवश्यक सुविधा केंद्रावर द्याव्या लागतात, जसं की रॅम्प असेल, पिण्याचं पाणी असेल मतदारांसाठी, त्यानंतर ज्या ठिकाणी व्हरांडा नाही शाळेला त्या ठिकाणी आपण मंडप देखील टाकलेले आहेत. तर ह्या गोष्टी देखील आपल्या सर्व 355 केंद्रावर पूर्ण झाल्या आहेत. तर आपल्या न्यूज पोर्टलच्या माध्यमातून मी आता नागरिकांना सर्व आवाहन करू इच्छितो की 255 फलटण अनुसूचित जाती विधानसभा मतदारसंघात जास्तीत जास्त संख्येने मतदान करून आपला जो मतदारसंघ आहे तो जिल्ह्यामध्ये आणि राज्यामध्ये टक्केवारीमध्ये गेल्या लोकसभेला आपला जो आहे आपल्या पूर्ण जिल्ह्यामध्ये आणि माढा मतदारसंघामध्ये आणि सातारा जिल्ह्यामध्ये एक नंबरला होता आपला फलटण मतदारसंघ, 67.05% मतदान झालं होतं. तर ह्याच्यापेक्षाही विक्रमी संख्येनं मतदान करून जे आहे तर फक्त जिल्ह्यातच नाही तर पूर्ण राज्यात आपला मतदारसंघ जो आहे तो मतदान टक्केवारीमध्ये एक नंबर न्यावा अशी माझी सर्व नागरिकांना आव्हान आणि नम्र विनंती आहे.
फलटण कोरेगाव मतदारसंघामधून किती उमेदवार सध्या निवडणूक रिंगणामध्ये आहेत?
ह्याच्यामध्ये एकूण 14 उमेदवार आहेत आणि त्यासोबतच एक नोटा असे 15 ऑप्शन आपल्याला उद्या EVM ह्याच्यावरती बघायला मिळतील.
एकूण सर या यंत्रणेमध्ये किती बसेसची सोय आपल्या तर माध्यमातून झालेली आहे?
आपल्याकडून 59 बसेस आणि 4 जीप जे आहेत त्या आपण विविध रूटवर पाठवलेले आहेत.
संवेदनशील मतदारसंघ कोणते काय असं काय नाही का?
आपल्याकडं संवेदनशील मतदान केंद्र जे आहे ते भारत निवडणूक आयोगाचे जर त्याचे जर क्रायटेरिया बघितले तर त्यानुसार 0 आहेत. तर पोलीस विभागानं ज्या ठिकाणी वाटत आहे त्यांना तर त्या ठिकाणी त्यांनी त्यांच्यामार्फत अतिरिक्त बंदोबस्त दिला आहे.
धन्यवाद सर, आपण साथी न्यूज चॅनलशी बोलल्याबद्दल आपले मनपूर्वक आभार. आपण पाहू शकतो सर्व यंत्रणा इथं चालू आहे आणि अनेक अधिकारी आता आपल्या काम कार्यावरती रुजू झालेले आहेत. ते आपल्या आपल्या ठिकाणी गेलेले आहेत आणि जाऊन त्यांचं ज्या मतदार पेट्या असतील, बसेस सुविधा असेल, बसच्या माध्यमातून ते गेलेले आहेत. पोलीस यंत्रणा सज्ज आहे त्यांच्याबरोबर, सर्व तहसीलदार साहेब असतील, प्रांताधिकारी साहेब असतील, यांच्या माध्यमातून चांगलं काम फलटण तालुक्यामध्ये चालू आहे आणि खूप मोठी यंत्रणा आता फलटण तालुक्यामध्ये चालू आहे. आणि मतदारांना सुद्धा त्यांनी अधिक आवाहन केलेलं आहे सरांनी की तुम्ही चांगल्या पद्धतीनं मतदानामध्ये सहभागी व्हा आणि मतदान करा, एवढीच त्यांनी विनंती केलेली आहे. आणि आपण पाहतोय की पोलीस यंत्रणा खूप चांगल्या पद्धतीनं चांगलं काम करते. त्यानंतर आशा सेवक असतील, ग्रामसेवक असतील, तलाठी असतील, अशा सर्व लोकांना या यंत्रणेमध्ये सहभागी करून घेऊन काम करण्याचा आदेश माननीय सचिन ढोले साहेब पाटील यांनी त्यांना दिलेले आहेत अधिकाऱ्यांनी. ओके.
धन्यवाद. जरा बोलायचं होतं ना.